सुधागड तालुक्याच्या आस्था व वेदा या दोन मुलींनी राष्ट्रीय डान्स स्पोर्ट्स चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्ण कामगिरी करून जिल्ह्यासह सुधागडचे नाव उंचावले आहे. डान्स स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ भारत यांच्या अंतर्गत घेण्यात आलेली 11वी राष्ट्रीय डान्स स्पोर्ट्स चॅम्पियनशिप स्पर्धा नुकतीच मध्य प्रदेशातील खंडवा येथील श्री किशोर कुमार रंगभूमी येथे पार पडली. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यामधील सुधागड तालुक्यातील सुप्रसिद्ध नृत्य कलाकार AV Dance Studioच्या विद्यार्थिनी ज्यांनी मी होणार सुपरस्टार जल्लोष ज्युनियरचा या रियालिटी शोमध्ये सेमीफायनलपर्यंत झेप घेतली अशा सुधागड तालुक्याची शान आस्था प्रमोद दळवी व वेदा विजय यादव यांनी ज्युनियर डुएट 14 वर्षाखालील गटामध्ये महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करून आपल्या नृत्य कलाविष्काराने सुवर्ण पदक पटकावले आहे. त्यांच्या या सुवर्ण कामगिरीचे तालुक्यासह जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या स्पर्धेत 200 पेक्षा अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. राष्ट्रीय डान्स स्पोर्ट्सचे ब्रँड अँबॅसेडर तसेच भारताला पहिले ऑस्कर पुरस्कार मिळवून देणारे कमलेश पटेल यांच्या शुभ हस्ते सुवर्णपदक देण्यात आले. या विद्यार्थ्यांना पालीतील रहिवासी व AV dance स्टुडिओचे संचालक सुप्रसिद्ध दिग्दर्शक अविनाश झोरे यांनी उत्तम दर्जाचे नृत्य दिग्दर्शक म्हणून मार्गदर्शन केले. या स्पर्धेकरिता राष्ट्रीय कोच व महाराष्ट्र राज्य डान्स स्पोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष सूरज विलास जाधव यांनी मार्गदर्शन केले. या स्पर्धेचे आयोजन प्रकाश माळी, बालाजी ग्रुपचे अध्यक्ष श्री गोयल, राष्ट्रीय अध्यक्ष रजनीकांत ठाकूर यांनी केले. मान्यवर व नागरिकांनी या सर्व विजेत्या स्पर्धकांचे अभिनंदन करत पुढील होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्या.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.